बाकीच्या विषयी मत मतांतर आहे. काही काचं मत कसं येईल सांगता येत नाही. सर्वांचं एकमत संप्रदायात, आपल्या संप्रदायात बघा, फडकरी असो गडकरी असो, हा साधा भजनी असो, सुरुवात कुठून करणार? नामापासून. आणि पुढं आलं की मग कुणी रूप पाहता कुणी सुंदर ते ध्यान, अशी फाटीफूट होणार. म्हणजे इथल्या इथंच रस्ते दुभागले. पण रामकृष्ण हरी नामाच्या विषयामध्ये कुणाचंही दुमत नाही. याच्यामध्ये सर्वांचं काय एकमत. एकंदरीत शिक्का पाठविला इहलोका. एकंदर म्हणजे टोटल सर्व ऋषी मुनी तपी तापसी सर्वांचं एक मत आहे. खाली.
ज्ञानदृष्टी अवलोकिले सार.